अध्यापन प्रक्रियेचं व्यवस्थापन, मॅनेजमेंट ऑफ लर्निंग इंटरव्हेन्शन या प्रशिक्षणाच्या निमित्तानं उपस्थित असलेले अचकनळी केंद्राचे केंद्रप्रमुख आणि उर्वरित केंद्राचे जरी उपस्थित नसले तरी त्यांचं visual presentation is having here असं समजून आपल्याकडं समाविष्ट असलेल्या मला वाटतं 5 केंद्रातील लोक इथं असावेत का 6? 5 केंद्रातील इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंत अध्यापन करणारे सगळे प्रशिक्षणार्थी मित्र आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं ज्यांनी विभागाला प्रशिक्षण घेतलं आणि इथे देत आहेत ते तज्ज्ञ मार्गदर्शक. मी आज शेवटच्या दिवसाला जरी आलो तरी शिंदे सर जे व्हिडिओ बनवायला लागलेले आहेत ते व्हिडिओ मी रोज पाहिलेले आहेत. त्यामुळे त्या व्हिडिओमध्ये कोण कसं नाचतंय, आमचा चिंटू कसा गाणं म्हणतोय, सगळं निरीक्षण मी केलेलं आहे. आणि या सगळ्यावरनं एक असं जाणवतं की तुम्ही you are going on your way, तुम्ही तुमच्या योग्य रस्त्यावरती आहात असं मला वाटतं. त्यामुळं जो उद्देश ठेवून शासनाने हे प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे त्यानुसार हे प्रशिक्षण चाललेलं आहे असं समजायला काय हरकत नाही. माझ्या मार्गदर्शनाचे एक 2-3 भाग करतो. त्यातला पहिला भाग थोडासा प्रशासकीय आहे. प्रशासकीय भागामध्ये थोडंसं सांगतो.
भविष्यवेधी शिक्षण देऊ नव्या पिढीला, भविष्यवेधी शिक्षण देऊ नव्या पिढीला, अध्यापनात आणूया स्वयं अध्ययन क्रियेला, अध्यापनात आणूया स्वयं अध्ययन क्रियेला,
अध्यापनात आणूया स्वयं अध्ययन क्रियेला, अध्यापनात आणूया स्वयं अध्ययन क्रियेला.
असे प्रत्येक मूल एक स्वतंत्र अस्तित्व, जगी स्वीकार ज्याचा घडवू असे व्यक्तित्व. असे प्रत्येक मूल एक स्वतंत्र अस्तित्व, जगी स्वीकार ज्याचा.